आमदार राजेश पाडवी यांची पंडित मिश्रा यांच्याशी भेट. शहादा येथे कथेसाठी लवकरच तारीख जाहीर होणार. मध्य प्रदेश येथील सिहोर येथे सुरू असलेल्या रुद्राक्ष महोत्सव दरम्यान आमदार राजेश पाडवी यांनी सुप्रसिद्ध कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांची भेट घेतली. या भेटीत शहादा येथे भागवत कथा किंवा अन्य धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्याबाबत सविस्तर चर्चा झाली. पंडितजी मिश्रा यांची कथा आयोजित करण्यासाठी भाविकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. या भेटीनंतर लवकरच या कथेसाठी तारीख जाहीर केली जाईल, असे आश्वासन पंडित मिश्रा यांनी दिले. या विशेष भेटीवेळी श्याम जाधव, डॉक्टर शशिकांत वाणी, अजय परदेशी, गौरव वाणी, जितेंद्र सूर्यवंशी, जगदीश परदेशी, मकरंद पाटील, अजय गोयल, सागर कलाल, मोतीलाल जैन आदी मान्यवर उपस्थित होते. शहादा शहर आणि परिसरात आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांना मोठा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे भाविकांसाठी हा महत्त्वाचा निर्णय असल्याचे मानले जात आहे. कथा आयोजनाची अधिकृत तारीख जाहीर होताच स्थानिक स्तरावर तयारी सुरू केली जाईल. महाशिवरात्रीनिमित्त आमदार राजेश पाडवी यांनी तळोदा येथे एका कार्यक्रमात पंडित मिश्रा यांच्या कथेचे आयोजन एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे महिन्यात होईल असे जाहीर केले होते. त्या अनुषंगाने शुक्रवारी ही विशेष बैठक घेण्यात आली.
प्रवचन व्हावं, कथा व्हावी, आतुरतेने वाट पाहत आहे. कोण साक्रीला जात आहे, कोण धुळ्याला जात आहे, कोण मालेगावला जात आहे. तर त्याऐवजी आपल्या इथे जवळ असेल तर सर्व माता भगिनी त्याचा लाभ त्यांना मिळू शकेल या दृष्टीने मी प्रयत्न करतोय. आणि बहुतेक आपण ती मी जे सांगितलं, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आपल्याला ते तारीख देतील. त्या पद्धतीने तळोद्यामध्ये जागा नसल्याने मी त्या ठिकाणी शहाद्यामध्ये करणार आहे.